नमस्कार, आज आपण गिलक्याची भाजी पाहणार आहोत. ह्याला गिलकेही म्हणतात आणि घोसाळेही म्हणतात. ह्याचे भजीही आपण करतो. तर आता ह्याची भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. तर आता हे दोन्हीकडचे देठं काढून हे गिलके बारीक चिरून घ्यायचे आहेत. असे हे बारीक चिरून घ्यायचे. त्याच्या आधी एक मूठभर डाळ, मुगाची डाळ भिजत घालायची आहे. गॅसवर एक भांडे ठेवून त्याच्यात 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल कडलेलं आहे. मोहरी घालायची आहे, थोडे जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी टाकलेला आहे. आता हा एक कांदा चिरलेला आहे तो घालायचा आहे. कांदा चांगला भाजायचा आणि यात एक टोमॅटो चिरला आहे तो घालायचा, तोही चांगला भाजायचा आहे. एक 2 मिनिटं टोमॅटो परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हळद घालायची आहे थोडी, थोडी धना पावडर घालायची आहे, थोडा गरम मसाला घालायचा आहे, थोडं लसूण खोबरं घालायचं आहे 2 टेबलस्पून. हे चांगलं हलवायचं तेलामध्ये. शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे 2 चमचे. शेंगदाण्याचं कूट ही तेलामध्ये चांगलं भाजायचं आहे. कांदा लसूण मसाला चटणी घालायची आहे 1.5 चमचा, तोही तेलामध्ये चांगला भाजायचा आहे. त्यानंतर ही मुगाची डाळ आपण पाणी काढलेलं आहे ती घालायची आहे, ती चांगली हलवायची जरा. ती हलवल्यानंतर आता हे गिलके घालायचे आहेत बारीक चिरलेले. तेही चांगले हलवायचे. ते एकसारखं केल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत हलवायचं चांगलं. एकसारखं केल्यानंतर ह्याच्यावर गरम पाणी शिंपडायचं आहे. असं जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर पाणचट भाजी होते. आणि परत हलवायचं आणि बारीक करून ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे.
आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक करायचा आहे. तर भाजी आपण झाली काय पाहूया. मध्ये मी दोनदा झाकण उघडून हलवून परत ठेवलेलं. पाणी मी एकदाच घातलं आहे, परत पाणी घातलं नाही. तेवढ्या पाण्यावरच आता आपली भाजी शिजलेली आहे. ह्याला पाणी जास्त लागत नाही, कारण याला अंगचंच पाणी सुटतं. आता भाजी आपली झालेली आहे. गॅस बंद करूया. भाजी आपली झालेली आहे. गॅस बंद करूया आणि भाजी खाली उतरून ठेवूया.